New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे आवळे गल्ली परिसरातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी कारवाई करून जुगार अड्डा मालकासह 17 जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी या कारवाईत रोख 55,800 रुपये आणि 5 मोटरसायकली असा सुमारे 2.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान शहर परिसरात अवैध व्यवसाय जोमात सुरू असल्यानं पोलिसांनी अवैध व्यवसायाची पाळंमुळं खणून काढून अवैध व्यावसायिकांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. इचलकरंजी येथे आवळे गल्ली परिसरातील पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास धाड टाकली. यावेळी जुगार अड्डा मालकासह 17 जण मिळून आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांच्या फिर्यादीनुसार 17 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी या कारवाईत रोख 55,800 रुपये, 5 मोटरसायकली आणि जुगाराचं साहित्य असा 2.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान शहर आणि परिसरात जुगार अड्डे, बेकायदेशीर मद्य विक्री आणि गुटखा विक्री आणि त्याची वाहतूक जोमात आहे. या अवैध व्यवसायातील स्पर्धेतून आणि वर्चस्ववादातून गटागटानं मारामारीच्याही घटना घडतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पोलिसांनी अवैध व्यवसायाची पाळंमुळं खणून काढून अवैध व्यावसायिकांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.